Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस.
नमस्कार, मी डॉक्टर Vandana Pathak, राहणार नागपूर. माझ्या कथेचं नाव आहे बीज अंकुरले. सकाळी राम्याचा फोन आला. राम राम मालकीनबाई, म्या आज कुवा खणतो म्हणतो, दोन गडी सोबत आहे, पूजा बी झाली आहे, जागा ठरली आहे, मग करू ना सुरुवात? अरे वा, छान बातमी. हो हो, सुरुवात करा. तीन हजार रुपये फूट ना? राधाक्कांनी विचारलं. वैजी, भाऊला दर म्या सांगितले होते. तुम्ही येता ना आज? आठ वाजता न्याहारी करतो व कुऱ्हाडीचा पहिला घाव घालतो. हो हो, आम्ही पण लवकर पोहोचतो. अजून आम्हाला निघायला अर्धा तास लागेल. Best luck. वैजी, ये जा मग. राधा अक्कांना ही बातमी ऐकून आनंद झाला. शेतीचा हा पट्टा घेऊन तीन वर्ष होऊन गेले होते, पण मध्येच करोना आला व सत्तर किलोमीटर दूर असणाऱ्या या शेतावर जाणं कठीण होऊन गेलं. एका वर्षी नांगरणी केली, बेड तयार केलं व बियाणेही घेतलं, पण त्या वर्षी पाय फ्रॅक्चर झाला व ऐन पेरणीच्या दिवसात घराबाहेर निघणं कठीण झालं. राधाक्कांच्या कुटुंबात त्यांचे यजमान मधुकरराव, मुलगा मंगेश, सून वैदेही व त्या स्वतः होत्या. मुलगी सीमा लग्न होऊन बाहेरगावी होती. मधुकररावांना शेतीत रस नव्हता. त्यांची शेती भाऊबंदकीत अडकली होती व एकाहत्तराव्या वर्षी दगदग व मनस्ताप मागे लावून घ्यायला ते तयार नव्हते. वैदेहीच्या माहेरी शेती असल्यामुळे तिला शेतीची जाण व आवड दोन्ही होतं, पण तिच्या मंगेशला शेतीकरिता वेळ नव्हता. तो त्याच्या कंपनीत व्यस्त राहायचा. त्या दिवशी वैदेही राधाक्कांसोबत शेतावर गेली. पाणी व डब्बे घेऊन दोघीही निघाल्या व मग त्या दोघी नेहमी सोबत शेतावर जाऊ लागल्या. विहिरीला तीस फुटावर भरपूर पाणी लागलं. दोघी आनंदल्या व त्या दिवशीच त्यांनी कोणती झाडं लावायची, कुठे लावायची व फुलझाडं कुठली आणायची ठरवून टाकलं. पुढच्या वेळी दोघी फळांची व फुलांची रोपं घेऊनच गेल्या. शेतात खुरपणी व नांगरणी होते आहे हे पाहून आजूबाजूचे शेतकरी आले. ओळखी पाळखी झाल्या व त्यात गप्पांमध्ये जमीन नापीक निकस असल्याचं कळलं. वैदेहीच्या मनात आलं, अरे अरे, या समाजात लोक किती पटकन नावं ठेवतात, बाईला व जमिनीला सुद्धा. गंमत म्हणजे त्यात या दोघींचीही काय चूक असते? मूल होणं व जमीन उपजाऊ असणं नैसर्गिक आहे.
तरीही जाऊ द्या, ही तर माझ्यासारखीच आहे. लग्न होऊन तीन वर्ष झाली, पण आई बाबा व्हायचं आमचं स्वप्न अजून पूर्ण झालं नाही. आता या भूमीची सुपीकता कमी आहे. अरे देवा, काय आहे तुझ्या मनात? लोकांचं बोलणं ऐकून राधाक्का हिरमुसल्या. त्यांना हिंमत देत वैदेही म्हणाली, आई, देवी धरित्रीच्या कृपेने सर्व ठीक होईल. ही धरती माता आहे, ती नापीक राहीलच कशी? आपण तज्ज्ञांचा सल्ला व मार्गदर्शन घेऊच. वैदेही स्वतः डॉक्टरांकडून औषधोपचार घेत होती. तिच्यात सकारात्मकता ठासून भरली होती व त्यामुळे घरात फक्त मंगेशला तिची मनोदशा व व्यथा समजत होती. तिने कृषी तज्ज्ञांशी सल्लामसलत करून पहिले सोयाबीन व कापूस लावायचं ठरविलं. राधाक्कांनी ते मान्य केलं. पाऊस यथायोग्य झाल्या व दोघी मायलेकी बियाणं घेऊन शेतावर निघाल्या. पेरणीकरता शेत तयार होतं. रस्त्यात वैदेही हळूच म्हणाली, आई, एक विचार मनात सारखा येतो आहे. अगं सांग मला, काही पाहिजे का तुला? नाही हो. शेतात देवीचं लहान देऊळ बांधायचं का? आपण दोघीही स्त्रिया, धरती पण माता आहे व आपली कुलदेवता आहेच. किती सुंदर विचार आहे. आजच जागा ठरवून टाकू. पार्वती किंवा गौरी सुपीकतेच्या देवी म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला उत्तम पीक मिळेल आई. त्या दिवशी पेरणी झाली व देवळाची जागाही ठरली. तिथल्याच माणसांना लगेच काम व अग्रिम रक्कम देऊन टाकली. वैदेहीने मनात देवळाच्या आजूबाजूला फुलझाडंही लावून टाकली. नंतर एका लग्नामुळे व पाहुण्यांमुळे त्या महिनाभर शेतात जाऊ शकल्या नाही. पण शेताची काळजी घेणारा कर्तव्यदक्ष होता. त्या शेतात गेल्या तेव्हा शेताने पोपटीसर हिरवा गालिचा पांघरला होता. ते दृश्य पाहताच दोघींचेही डोळे पाणावले. आई, आपली देवी शैलपुत्री आपल्या शेतासारखीच हिरवी साडी परिधान करेल. हिरवा रंग निसर्गाचे, सृजनतेचे, सुपीकतेचे, प्रजननाचे आणि प्रगती, समृद्धी, स्थिरता, अंतर्बाह्य सौंदर्य आणि चैतन्याचे प्रतीक आहे. बघ ना, देवळाचे काम जोरात सुरू आहे. आपण प्रा प्राणप्रतिष्ठा धूमधडाक्यात करूया का? मला आज फार प्रसन्न वाटते आहे. तेवढ्यात तिच्या फोनवर मेसेज आला. तिने तो दोन तीनदा वाचला व मग ती मटकन खाली बसली व रडायला लागली. राधा अख्ख्या घाबरल्या. अरे अरे, काय झालं बेटा? काही वाईट? आई, तसं काही नाही. सर्व बीज एकत्रच अंकुरले. माझा प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे. मी आई होणार आहे व तुम्ही आजी. धन्यवाद.